Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण जे तत्पुरुष समास पाहिला होता त्याचे उपप्रकार बघितले होते, त्यातला एक प्रकार हा राहिला होता. तर हा तत्पुरुष समासाचा जो उपप्रकार आहे त्याला आपण समानाधिकरण तत्पुरुष समासही म्हटलं होतं. त्यालाच आपण काय म्हणतो, ज्याला की आपण प्रचलित नावाने ओळखतो त्याला आपण म्हणतो की कर्मधारय समास. आणि या कर्मधारय समासाची उदाहरणं आपण पाहणार आहोत. संकल्पना, उदाहरण आणि अजून एक नवीन प्रकार बघणार, समासाचा अजून एक नवीन समासाचा प्रकार आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. समासाचं नाव आहे कर्मधारय समास. या कर्मधारय समासाला समान अधिकरण, समान अधिकरण तत्पुरुष समास असंही म्हणतात. हे समान अधिकरण काय आहे, तर हे समान अधिकरण असं आहे की यामध्ये जे दोन पद आहेत, शब्दांचे असा सामासिक शब्द आहे, त्या सामासिक पदांमध्ये जे दोन पद आहेत त्या दोन पदांमध्ये जेव्हा त्याचा आपण विग्रह करू, फोड करू, त्यावेळेस त्या फोड करण्यामध्ये त्या दोनही शब्दांचे, दोनही पदांचे जे विभक्ती प्रत्यय असणार आहेत ते सारखे असणार आहेत. आणि त्या बेसिसवर हे समान अधिकरण असलेला हा तत्पुरुष समास आहे. याची संकल्पना आपण बघूया. तर यामध्ये बघा, दोन्ही पदे हे एकाच विभक्तीत असतात. ओके, हा सामासिक शब्द पूर्ण आहे आणि यामध्ये हा एक पद असेल आणि हा एक पद असेल, तर हे दोनही पदे काय असणार आहेत, समान असणार आहेत. म्हणजेच यांची जी विभक्ती आहे ती एकच असणार आहे. एकच विभक्ती असणार आहे म्हणजे कोणती, तर ही असणार आहे प्रथमा विभक्ती. ओके, दोन्ही पदे एकाच विभक्तीत असतात म्हणजे प्रथमा विभक्तीत असतात. ओके, या सामासिक शब्दाची जर आपण पूर्णतः फोड केली, त्याचं स्पष्टीकरण केलं, तर यामध्ये इथला जो पद आहे या पदातील जे विभक्ती प्रत्यय आहे हे प्रथमा विभक्ती असेल आणि दुसऱ्या पदातील जे हे शेवटचा शब्द आहे तोही काय असेल, प्रथमा विभक्ती असेल. फोड केल्यानंतर दोन्ही पदांची विभक्ती ही एकच असणार आहे, जी असणार आहे प्रथमा विभक्ती. त्याला म्हणायचं समान अधिकरण तत्पुरुष समास किंवा कर्मधारय समास. हा तत्पुरुष समासाचाच प्रकार आहे. ओके, तर यामध्ये बघा एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य सांगतं की यामध्ये पहिलं पद हे विशेषण असतं. ओके, पहिलं पद हे विशेषण असतं आणि दुसरे पद हे नाम असते. ओके, नाम असते. पहिलं पद विशेषण असतं, हे पद विशेषण असेल. पहिलं पद म्हणजे उत्तरपद, सॉरी, पहिलं पद म्हणजे पूर्वपद हे विशेषण असेल आणि जे दुसरं पद आहे ते उत्तरपद जे की नाम असेल. तर काही प्रसंगी असंही होईल की दोन्ही पदे विशेषण असतील. तर काही प्रसंगी असं होईल की दोन्ही पदे काय असणार आहेत, विशेषण असणार आहेत. ओके, या बेसिसवर विशेषण आणि नाम आणि विशेषण आणि विशेषण असे हे दोन वैशिष्ट्य असलेलं हे यामध्ये जे सामासिक शब्द आहेत ते या कर्मधारय समासामध्ये येतात. ओके, आता यामध्ये फॉर एक्झाम्पल बघूया, जसं की नीलकमल. तर नीलकमल हा एक सामासिक शब्द आहे, आपण त्याचा विग्रह केला तर यामध्ये विग्रह करत असताना निळ्या रंगाचे फूल, सॉरी निळ्या रंगाचे कमळ, तर कमळ कसे आहे? निळ्या रंगाचे आहे. म्हणजेच काय, इथे हे निळं काय झालं? निळं हे विशेषण झालं. ओके, आणि कमळ हे काय झालं? नाम झालं. म्हणजे ही कन्सेप्ट आपल्याला इथे पाहायला मिळाली. ओके, विशेषण आणि नाम. ओके, जसं की महादेव सामासिक शब्द आहे, महादेव, त्याचा विग्रह केला महान असा देव, तर हे काय झालं? विशेषण झालं आणि हे झालं नाम. ओके, दुसरं उदाहरण बघा, नरसिंह हा सामासिक शब्द, त्याचा विग्रह केला आपण, नरसिंहाचा विग्रह केला सिंहासारखा नर. हा जो नर आहे हे काय आहे? नाम आहे. आणि हा सिंह, सिंहाची उपमा दिलेली आहे, सिंहासारखा नर आहे, तर मग हा जो आहे तर हे काय झालं? विशेषण झालं. ओके, सिंहासारखा विशेष उपमा दिल्या गेलेली आहे तिथे. मग कशाची उपमा दिलेली आहे? तर सिंहाची उपमा दिलेली आहे अशा नर या नामाला. ओके, म्हणून या ठिकाणी हे जे आहे हे विशेषण आहे. विशेषण काय करत असतं? नामाबद्दल विशेष माहिती सांगत असतं आणि नामाची व्याप्ती मर्यादित करत असतं. हे आहे विशेषण. ओके, नेक्स्ट बघा विद्याधन. तर यामध्ये दोन्ही पदे कशी आहेत? दोन्ही पदे रूपक आहेत, एकरूप आहेत, विद्या आणि धन. तर यामध्ये याचं जे विग्रह आहे तर ते विद्या हेच धन, हे जे शब्द आहेत विद्या आणि धन हे रूपक आहेत. रूपक आहे म्हणजे काय? तर ते एकरूप आहेत, म्हणजे एकसारखेच आहेत, समानार्थी आहेत. म्हणून हे रूपक उभयपद या प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ओके, नेक्स्ट जो सामासिक शब्द आहे जसं की लाल भडक, तर यामध्ये लाल आणि भडक हे दोनही काय आहेत? हे दोनही विशेषण आहेत. आलं लक्षामध्ये? विशेषण आहेत. लाल भडक असा कोण? सूर्य. किंवा लाल भडकमध्ये बघा, या लाल भडकचं जे वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये, यामध्ये तर आपण बघितलं विशेषण आणि नाम, पण यामध्ये काय आहे? दोनही विशेषण आहेत. म्हणजेच ही जी कंडिशन आहे ही कंडिशन आपल्याला सांगते की पहिले पद नाम पहिले पद हे विशेषण असेल आणि दुसरे पद हे नाम असेल, अशा पद्धतीचं हे सामासिक शब्द असेल. इवन दुसरी कंडिशनही आपल्याला हे सांगते की काही प्रसंगी असंही होऊ शकतं की दोनही पदे हे काय असणार आहेत, ही विशेषण असणार आहेत. ते यामध्ये येतं लाल आणि भडक, लाल भडक असा लाल पण विशेषण आहे आणि भडक पण विशेषण आहे, म्हणजेच नामाबद्दल माहिती सांगणारा विशेष शब्द. ओके, मग हे जे आहे तर हे या कंडिशनमध्ये बसतं की दोन्ही पदे हे काय असणार आहेत, विशेषण असणार आहेत. ओके, तर हे झालं शॉर्टकटमध्ये की कर्मधारय समास हा कसा असतो. यामध्ये जे उपप्रकार पडतात त्याच्या आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कर्मधारय समासाचे आता आपण उपप्रकार बघूया थोडक्यामध्ये. तर यामध्ये जो पहिला प्रकार आहे, जसं की उपप्रकार हे विशेषण पूर्वपद आहे. तर विशेषण पूर्वपदमध्ये काय असणार आहे, दोन पद असणार आहेत. त्यातील जे पूर्वपद आहे हे पूर्वपद विशेषण असणार आहे. पूर्वपद म्हणजे कोणतं, पहिलं पद. पहिलं पद हे विशेषण असणार आहे. मग दुसरं पद हे नामही असेल किंवा विशेषणही असेल. ओके, फॉर एक्झाम्पल रक्तचंदन. तर यामध्ये पहिलं पद हे काय आहे, विशेषण आहे, त्याच्यामुळे रक्तासारखे चंदन. ओके, ना विशेषण काय आहे, रक्त. मग हे काय झालं, रक्तासारखे चंदन आहे, चंदन हे नाम. ओके, तर या नामाचं वैशिष्ट्य सांगणारा हा शब्द आहे विशेषण. ज्यांना की हे चंदन कसं आहे, रक्तासारखं लाल आहे. ओके, म्हणून या ठिकाणी हे पहिलं पद जे आहे, पूर्वपद आहे, ते विशेषण असतं, विशेषणासारखं काम करतं. दुसरं पद हे नाम असतं. ओके, महादेव महान असा देव. लघुपट, लघु, लघु म्हणजे काय, लहान, लहान असा पट. पीतांबर, पित आहे अंबर असे. तांबड माती, काळमांजर. तर या सर्वांमध्ये काय असतं, हे जे पहिलं पद आहे हे पहिलं पद हे काय असतं, विशेषण असतं. म्हणजेच विशेषण काय असतं, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असतो आणि हे पूर्वपद यामध्ये विशेषण असतं, त्याचं या पद्धतीने विग्रह केला जातो. तर यामध्ये हे काय होतं, पहिलं पद हे विशेषण होतं, हे या विशेषण पूर्वपदाचं वैशिष्ट्य. ओके, दुसरं आहे विशेषण उत्तरपद. विशेषण आहे पण ते कसं आहे, उत्तरपद आहे. उत्तरपद म्हणजे कोणतं, दुसरे पद. ओके, पूर्वपद म्हणजे <clears throat> पूर्वपद म्हणजे पहिले पद आणि उत्तरपद म्हणजे दुसरे पद. ओके, दुसरा शब्द. याचं फॉर एक्झाम्पल बघूया की पुरुषोत्तम. तर यामध्ये याचा विग्रह केला आपण, जसं की उत्तम असा पुरुष. तर यामध्ये बघा विशेषण उत्तरपद म्हणते, तर यामध्ये पहिलं पद पुरुष आहे, दुसरं पद उत्तम आहे. तर हा जो उत्तम शब्द आहे, जो उत्तरपद आहे, ते काय असणार आहे, विशेषण असणार आहे. म्हणजेच दुसरा जो शब्द आहे तो एक विशेषणासारखं काम करणार आहे पहिल्या पदासाठी. ओके, म्हणून या ठिकाणी उत्तम असा पुरुष, सुरुवातीला विशेषण घेतलं, विग्रह करत असताना उत्तम असा पुरुष. ओके, हे काय झालं, नाम झालं. ओके, जसं की मुख कमल, तर यामध्ये आपण बघितलं विशेषण हे उत्तरपद आहे, तर कमल या ठिकाणी काय आहे? विशेषण आहे, विशेषणासारखं काम करत आहे. तर त्याच्या सुरुवातीला जे पहिलं पद येईल, पूर्वपद येईल, मग ते पूर्वपद काय असणार आहे? नाम असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी काय, मुख हेच कमल, चेहरा, मुख हे काय आहे? कमळासारखे आहे, कमळच आहे. ओके, मुख काय आहे? कमळच आहे. म्हणजे मुखाला ज्याची उपमा दिलेली आहे तो कोण आहे? कमळ आहे. म्हणजेच काय विशेषण काय? कमळ आहे. म्हणून उत्तरपद हे काय असतं? विशेषण आहे. तर यामध्ये उदाहरण आहे जसं की वेषांतर, अन्य असा वेश, त्याच्यानंतर धर्मांतर, नरोत्तम. तर याचं जे वैशिष्ट्य होतं त्याच्यामध्ये दुसरे पद हे विशेषण असतं, उत्तरपद हे विशेषण आहे यामध्ये, जे की पहिल्या पदाचं वैशिष्ट्य सांगणारा शब्द असतो. ओके, हे झालं दुसरा प्रकार. तिसरा आहे विशेषण उभयपद. आणि या विशेषण उभयपदामध्ये काय आहे की विशेषण आहे पण कसं आहे? उभय आहे. उभय म्हणजे काय? दोनही. मग जे दोनही पदे आहेत ते कशी आहेत? विशेषण आहेत, विशेषणासारखं काम करणारे आहेत. ओके, जसं की श्याम सुंदर, दोनही काय आहेत? विशेषण आहेत. दोघंही म्हणजे काय? उभय. दोनही काय आहेत? विशेषण आहेत. श्याम सुंदर असा. <clears throat> Okay, तुम्हाला विग्रह करताना लक्षात येईल की हे कशा पद्धतीने विग्रह केलेत आणि त्याच्यावरून तुम्हाला हे जे उपप्रकार आहे ते लक्षात यायला तुम्हाला मदत होईल. ओके, जसं की काळा भोर, काळा भोर असा. ओके, पांढरा शुभ्र, हिरवागार, दृष्टादृष्ट, पिवळ धमक. तर यामध्ये जे दोनही पदे आहेत ते काय काम करत आहेत? ॲज अ विशेषण म्हणून काम करत आहेत. ओके, शब्द वाचून बघा. शब्द वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जो शब्द आहे पांढरा आणि शुभ्र, हिरवा गार, दृष्टा दृष्ट, पिवळा धमक, हे शब्द कसे आहेत? दोनही शब्द कसे असतात यामध्ये? हे विशेषणासारखं काम करणारे असतात. ओके, I hope तुम्हाला समजत आहे की मी तुम्हाला नेमकं काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नेक्स्ट जो उपप्रकार आहे तो आहे उपमान पूर्वपद. पहिले तर लक्षात घ्या की हे उपमान काय असतं. उपमान हे पूर्वपद आहे, म्हणजेच काय? उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करावयाची आहे असा तो शब्द, तो शब्द असतो मूळ, विशेष असतो. आणि दुसरा जो शब्द आहे तो शब्द काय आहे? एक नामाचं कार्य करत आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे <clears throat> उपमान आहे, मूळ शब्द आहे, विशेष्य आहे, हे काय आहे? तर हे वाक्यामध्ये पूर्वपद असणार आहे, पहिलं पद असणार आहे. आणि जे दुसरं पद आहे ते दुसरं पद हे काय असणार आहे? एक शब्द असणार आहे, एक नाम असणार आहे. आणि पहिलं पद हे एक विशेषणासारखं काम करणार आहे. ओके, जसं की कमल नयन, तर कमळासारखे नयन. ओके, कमळासारखे नयन, कमळ नेत्र, कमळ कमळासारखे नेत्र. ओके, जसं की चंद्रमुख, चंद्रासारखे मुख. तर हे जे दुसरा जो दुसरं जे उत्तरपद आहे ते उत्तरपद हे पूर्वपदापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, यामध्ये उपमान पूर्वपदमध्ये दुसरं पद हे पहिल्या पदापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. तर यामध्ये जसं की मेघश्याम, घननीळ, वज्रदेह, साखर लिंबू, तर यामध्ये दुसरं पद महत्त्वाचं आहे. पहिलं पद हे काय आहे? पूर्वपद हे उपमान आहे. उपमान मूळ शब्द आहे. म्हणजेच काय, तर उपमान काय असणार आहे? पहिला शब्द काय असणार आहे की ज्याच्याशी तुलना करावयाची आहे असा तो शब्द असतो, तो आहे उपमान, विशेष्य त्यालाही म्हणतात. ओके, I hope तुम्हाला समजलंय. यामध्ये काही डाऊट असेल नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, नेक्स्ट आहे उपमान उत्तरपद. मग हे उपमान आहे जे की उत्तरपद आहे. मग जेथे उपमान उत्तरपद आहे दुसरं आहे, तर या ठिकाणी पहिलं पद हे काय असणार आहे? जास्त महत्त्वाचं असेल. कोणत्या बेसिसवर? बघा, उत्तरपदापेक्षा पूर्वपदाला जास्त महत्त्व आहे. <clears throat> जिथे उपमान उत्तरपद आहे तर या ठिकाणी उत्तरपदापेक्षा पूर्वपदाला जास्त महत्त्व असणार आहे. या उत्तरपदापेक्षा या पूर्वपदाला जास्त महत्त्व असणार आहे. ओके, नंतर काय म्हणतं, उत्तरपद हे पूर्वपदाचे विशेषणासारखे काम करते. तर हा जे उत्तरपद आहे या पूर्वपदाचा विशेषणासारखं काम करणार आहे. म्हणजे या नामासाठी हे उत्तरपद काय असणार आहे? विशेषणासारखं काम करणार आहे. ओके, याच्या विरुद्ध सेम या उपप्रकाराच्या एकदम विरुद्ध हा एक प्रकार आहे. ओके, म्हणजेच बघा जसं की नरसिंह आहे तर सिंहासारखा नर, सिंहासारखा नर, मुख चंद्र, चंद्रासारखे मुख. इथं पण आहे बघा, इथं काय आहे? चंद्रमुख आहे. ओके, शब्द कसा फेरपलट केला, चंद्रमुख, चंद्रासारखे मुख, विग्रह तोच आहे. पण इथे बघा मुख चंद्र, पहिलं जे शब्द आहे ते मुख आला आणि दुसरं जे आहे ते चंद्र आहे. चंद्रासारखे मुख विग्रह सारखा आहे, फक्त सामासिक शब्दाचे जे अदलाबदल झालेली आहे ती कशी झालेली आहे. तर यामध्ये जे उपमान उत्तरपद आहे तर या ठिकाणी हे जे उत्तरपद आहे हे काय आहे? उपमान आहे, विशेषणासारखं काम करत आहे. आणि या ठिकाणी हे जे काय आहे उत्तरपद, जे या ठिकाणचं जे उत्तरपद, सॉरी या ठिकाणचं हे जे पूर्वपद आहे हे उपमानासारखं काम करत आहे. ओके, विग्रह जरी सारखा असला तर त्या शब्दाची ठेवण ही जास्त महत्त्वाची आहे. सुरुवातीला पूर्वपदाला आणि उत्तरपदाला कोण आहे ते. ओके, जसं की चरण कमल, तर या प्रकारामध्ये उत्तरपदापेक्षा पूर्वपदाला जास्त महत्त्व आहे. पहिल्या पदापेक्षा सॉरी <clears throat> दुसऱ्या पदापेक्षा पहिल्या पदाला जास्त महत्त्व आहे. इवन उत्तरपद हे पूर्वपदाचे विशेषणासारखे काम करते. जे दुसरं पद आहे हे दुसरं पद हे पहिल्या पदासाठी काय आहे? एक विशेषण म्हणून काम करतं. दुसरं पद विशेषण म्हणून काम करतं पहिल्या पदासाठी. ओके, तर हा एक एक प्रकार झाला, उपप्रकार झाला. I hope तुम्हाला समजला असेल. तरीही यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. दुसरा नेक्स्ट आहे रूपक उभयपद. रूपक काय असणार आहे? रूपक हे एक रूप असणार आहे, म्हणजे दोनही शब्द सामासिक शब्द आहे. अशा सामासिक शब्दांमध्ये जे दोनही पदं आहेत ते दोनही पदे एकरूप असणार आहेत. कशा पद्धतीनं? तर विद्या धन, विद्या हेच धन. ओके, दोन्ही पदे आहेत, दोन्ही पदे कशी आहेत? एकरूप आहेत, समान आहेत, समान अर्थी आहेत. ओके, विद्या हेच धन आहे, विद्याधन. ओके, जसं की काव्यामृत, काव्य हेच अमृत आहे. ओके, चरण कमल, चरण हेच कमल आहे. जसं इथे चरण कमल आहे तर इथे विग्रह बदलणार, कसा होणार आहे? इथे होणार आहे कमळासारखे चरण. ओके, पण इथला जो विग्रह आहे तो कसा होणार आहे? चरण हेच कमल. ओके, नेक्स्ट आहे भवसागर, भव हेच सागर आहे. तर यामध्ये काय असतं? दोन्ही पदेही एकरूप असतात, एकच अर्थी असतात, समान अर्थाची असतात. ओके, I hope तुम्हाला समजले. तरीही या प्रकारांमध्ये काही डाऊट असेल, समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा जो सातवा उपप्रकार आहे हा आहे अव्यय पूर्वपद. जे पूर्वपद असणार आहे ते अव्यय असणार आहे. अव्यय म्हणजे काय? असा शब्द असतो ज्यामध्ये बदल होत नाही, असा असतो अव्यय. ओके, मग यामध्ये म्हणतं की पहिलं पद हे अव्यय असतं आणि त्याचा उपयोग हा विशेषणासारखा केला जातो. ओके, पहिलं पद अव्यय आणि त्याचा उपयोग हा विशेषणासारखा कसा? तर सुयोग्य. तर यामध्ये पहिलं पद हे सु आहे आणि दुसरं पद हे योग्य आहे. तर या सु शब्दाचा विशेषणासारखा उपयोग कसा? तर सु म्हणजे काय या ठिकाणी? चांगला. ओके, योग्य. आता या ठिकाणी चांगला असा योग. ओके, तर अशा पद्धतीने याचा विग्रह करता आला. ओके, दुसरं आहे कुयोग्य. पहिलं पद आहे कु आणि दुसरं पद आहे योग्य. तसा विग्रह कसा केला? तर या कुचा अर्थ काय? वाईट. ओके, अव्यय काय आहे? वाईट. म्हणजेच काय? वाईट असा योग. ओके, कळालंय तुम्हाला की पहिलं पद हे अव्यय असतं, न बदलणारं असतं आणि त्याचा उपयोग हा वाक्यामध्ये विशेषणासारखा केला जातो. जसं की यामध्ये सुगंध, कुपुत्र अशा पद्धतीने या अव्यय पूर्वपदाच्या उपप्रकारांमध्ये हे प्रकार येतात. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल असे मी आशा करते. तरीही यामध्ये काही डाऊट असेल, समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.